ज्ञानगंगा अभयारण्याला लागून असलेल्या करवंड शिवारात शेतात काम करणाऱ्या दोन जणांवर अस्वलाने हल्ला केला आहे यात एक जण गंभीर जखमी झाला असून त्याला पुढील उपचारासाठी अकोला रेफर करण्यात आले आहे तर दुसऱ्यावर बुलढाणा येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचार सुरू आहेत या घटनेने परिसरातील शेतकरी व नागरिकात भीतीचे वातावरण पसरले आहे चिखली तालुक्यातील करवंड शिवारात रोहिदास हंजारी राठोड वय बेचाळीस वर्ष हे शेतात फवारणी करत असताना त्यांच्यावर अस्वलाने हल्ला चढवला आजूबाजूच्या शेतकऱ्यांनी आडओरड केल्याने अस्वलाने पळ काढला मात्र पुढे दुसऱ्या शेतात काम करणाऱ्या दत्तात्रय दगडू लहाने वय बावन्न वर्ष राहणार करवंड यांच्यावर देखील अस्वलाने हल्ला केला यात ते देखील जखमी झाले आहेत दोन्ही जखमींना बुलढाणा येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आले त्यापैकी रोहिदास राठोड हे गंभीर जखमी असल्याने त्यांना पुढील उपचारासाठी अकोला येथे रेफर करण्यात आले आहे माझं नाव दत्तात्रय दगडू लहाने राहणार करवंड काय घटना घडलेली आहे तुमच्यासोबत मी माझ्या शेतात काम करत असताना सोयाबीन जमा करत असताना एक फारी लिहून टाकली आणि दुसरी फारी जमा करताना खाली वागताना समोरून दोन असू लागे एकदम मला दिसलीच नाही मी खाली वाकेल होतो एकानं हल्ला केला एक समोर चालला गेला अजून कोणावर हल्ला झालेला आहे तिथे रोहिदास राठोड माझ्यापासून समोर थोडा अंतर होता समोर तिथं त्यांच्यावर हल्ला केलाय अगोदर कोणावर हल्ला झालेला त्याच्यावर रोहिदास राठोड राहिला झाला होता वन विभागाचे अधिकारी कर्मचारी आले होते का तुमच्याकडे हाव आले